जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर माझ्या लेकराबाळांचं कसं झालं असतं, माझ्या वावराचं कसं झालं असतं, कुणी सांभाळलं असतं माझं वावर, या विचारानं बापाचं मन घायाळ होतं. अशा या बापाच्या जीवाची घालमेल रेखाटणारी सुप्रसिद्ध कवी बाबाराव मडावी रचित कविता भिजलेला बाप. पावसात ओलचिंब भिजलेला बाप, पावसात ओलचिंब भिजलेला बाप घाबरलेल्या अवस्थेत घरी आला. आल्या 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 पोराले त्यानं कवटाळलं. त्याच्या डोळ्यातून आसवं वाहत होती. बाले पाहून, बाले पाहून मायचा जीव धक्कन घाबरला. ती पदरानं बाचे आसू पुसत म्हणाली, काहून व काय झालं तुम्हाले? बानं मायकडं पाहिलं, बानं मायकडं पाहिलं अन घळघळ रडायला लागला. म्हणाला, लई वारा पाणी आलं, धुंदाड सुटलं, इकडचं तिकडं दिसत नव्हतं, इजा आभायातून कोसळत होत्या. मायले लेकरू भारी झाल्यासारखं वाटत होतं. बैलाची जोडी थरथर कापत होती, बैलाची जोडी थरथर कापत होती. मुके जनावरही हंबरडा फोडीत होती. बैलाले धीर देत, बैलाले धीर देत पाठीवरून हात फिरवत उभा होतो. तेवढ्यात आभाळात एकाएकी, तेवढ्यात आभाळात एकाएकी ईज चमकली अन पायाजवळ, अन पायाजवळ आगीचा गोळा होऊन पडली. कसा काय वाचलो, कसा काय वाचलो माहे मलेच समजत नाही. दिस भरले नसन म्हणून, दिस भरले नसन म्हणून दिसत हाओ तुम्हाले. मरून गेलो असतो तर, मरून गेलो असतो तर मुकलो असतो सर्वाईले. माया माघारी, माया माघारी वावर कसं सांभाळलं असतं? या जगात, या जगात काहीच उरलं नसतं.
मायनं थंडीनं थरथरत्या बाले चुलीच्या जाळ्याजवळ नेलं. डोक्यावरून हात फिरवत, डोक्यावरून हात फिरवत हिमतीनं समजावलं. चुलीतला इस्तो, चुलीतला इस्तो बाले गरम करत होता. भिजलेला बाप, भिजलेला बाप वावराचीच काळजी करत होता, वावराचीच काळजी करत होता, वावराचीच काळजी करत होता. धन्यवाद.